नमस्कार मित्रांनो, मी Suraj Durge. आज 9 डिसेंबर 2024. आज आपल्या ग्रामपंचायत घोडपेठची ग्रामसभा थोड्याच वेळात सुरू होणार आहे. तरी सर्व गावकऱ्यांनी लवकरात लवकर किसान भवन घोडपेठ येथे येण्याची कृपा करावी. सर, ग्रामसभेचे नोटीस लावले होते का तुम्ही? गुरुजी, ग्रामसभेचे नोटीस लावले होते का? कुठे लावले? हां, नाही सर, काय ऐकू नाही येत सर. हां, किती ठिकाणी लावले सर? एकूण किती ठिकाणी लावले सर? किती नोटीस काढले तुम्ही आणि किती ठिकाणावर लावले? इथं ग्रामसभेमध्ये कोणी आलं नाही आहे, त्यांना माहितीच नाही ग्रामसभा आहे म्हणून, तर मग कुठं नोटीस लावले तुम्ही? हां, सायवनले 3.
ग्रामपंचायत नोटीस बोर्ड बिगाटी आहे, बोधगया, हनुमान मंदिर, गारवा आहे,
आणि सर, ते आपल्या गावातील जे सरकारी ऑफिसर आहे, जसे पटवारी वगैरे किंवा मुख्याध्यापक शाळेत, त्यांना निमंत्रण दिले का तुम्ही ग्रामसभेचे? हां, आत्ताच तर नाही म्हटले होते ना सर? हां, सर्वाला देता तर येत नाही ना पण सर ते. आता सर तुम्ही नाही म्हटले होते का नोटीस काढावं लागेल ना द्यावं लागेल म्हणून मुख्याध्यापकाला, पटवाऱ्याला? सर, हा कामचुकारपणा आहे सर, कामचोर झाले आहे तुम्ही, आळशी झालेले आहे का तुम्ही? आमच्या गावाच्या विकासासाठी अकार्यक्षम आहे का? करायचे नाही का तुम्ही? नुसत्या खाली बसले आहे तिथं खुर्चीवर, आले अख्खा खर्रा खाल्ले का बसले खुर्चीवर. गावाच्या विकासाबद्दल बोललं तर तुम्ही इकडं तिकडं परता खुर्ची सोडू सोडू. चुकीचं आहे ना सर हे? म्हणजे आम्ही गावकऱ्यांना, सामान्य गावकऱ्यांना काय करायचं सांगा तुम्हीच. मीटिंगला आम्हाला बोलता येत नाही, ग्रामसभेला कोणी येत नाही. उत्तर द्या ना, काय विचारत आहोत ते सांगा ना. तुमचं काम सर. नोटीस कोणी सरपंच काढला होता का? नोटीस कोण काढले? आणि जे महा ई ग्राम पोर्टल आहे सर, गुरुजी, महा ई ग्राम पोर्टल आहे, तुम्ही मागं आमचे फोटो वगैरे घेतले का? त्या पोर्टलवरून सर्व सेवा उपलब्ध व्हायला पाहिजे, जन्मदाखला किंवा मृत्यू प्रमाणपत्र, विवाह नोंदणी प्रमाणपत्र ऑनलाईन व्हायला पाहिजे, असेसमेंट कॉपी, ह्या सर्व ऑनलाईन महा ई ग्राम पोर्टल आहे माझ्याकडे डाउनलोड केलेलं. पण त्याच्यातून मी ना 2 वेळा अप्लाय केलेला आहे असेसमेंटसाठी, पण तिथून काही आलंच नाही आहे. का बरं?
विचारा लागेल सर, म्हणजे असं
आपल्याला त्याचं ज्ञान आहे का? ई ग्राम पोर्टलवरून निघते का? आम्ही आमच्या ग्रामपंचायत
म्हणजे तुम्ही त्या त्या पदावर सर बसून आहे ना, त्याच कामासाठी बसले आहे ना, ना त्याचंच ज्ञान नाही का तुम्हाला?
चांगली काम ना.
अ? मजाकमारी चालू आहे का सर? ही ग्रामपंचायत मजाकमारी चालू आहे का? उत्तर द्या ना सर.
विचारपूस आता चौकूबच आहे.
तहकूब तुम्ही तहकूब आहे का ग्रामसभा? अजून बोलवले किती जण तुम्ही? किती जणाला बोलवले?
हॅलो.
कालपासून तर तुमची तहकूब सभा आहे. तहकूब तुम्हाला ग्रामसभा होण्याच्या अगोदर माहीत आहे का तहकूब आहे म्हणून?
नाही नाही, आज झाला, टाइम झाला ना.
हो, तर टाइम झाला. कालही म्हणले होते तुम्ही तहकूबच आहे म्हणून. म्हणजे तुम्हाला अगोदरच माहीत आहे का? तुम्ही दिले नाही कोणाला नोटीस?
पहिले
लोकांना माहीतच नाही ग्रामसभा आहे म्हणून.
100 लोक येत नाही ना पहिल्यासारखे.
येत नाही असं नाही, बोलवलं तर येते, काऊन नाही येत?
अलाव
आम्ही बिना बोलवता आम्हाला माहीत नाही तर येतो आम्ही, तर मग तुम्ही बोलवल्यावर काऊन नाही येता?
अलाउन्स केलं ना काल.
काल रविवारी अनाऊन्स केले.
करते अलाव तिथे काय करत नाही
कुठून कुठून अनाऊन्स केले?
वरून केलं ना आपण सर्व.
ठीक आहे, साहेबांकडे तुम्ही का लावला बोर्ड? कुठं लावता? कुठं लावता? कुठं लावता साहेब?
हा.
साहेबांकडे तुम्ही नोटीस कुठं लावता?
तलावड्याच्या दुकानावर, काश्मीरच्या एक गिरीश होता. तीन ठिकाणी होता.
पंचमुखी चौकात लावला म्हणते. कुठे आहे पंचमुखी चौकात? सब खोटारडा कारोबार चालू आहे सर, गैरव्यवहार चालू आहे. तुमच्यावर निलंबनाची कारवाई व्हायला पाहिजे. आम्ही कंप्लेंट करत नाही म्हणून तुम्ही हे करत आहे, मजा घेत आहे.
बुद्धविहार जवळ
अकार्यक्षम आहे सर तुम्ही, कामचुकार आहे, कामचोर, कामचोर झालेले आहे.
चालूच राहतो.
फुकटचा सरकारचा पैसा खाऊ खाऊ नाही का? येता खुर्चीवर बसता, खर्रा खाताना राहता गुंगुंग गुंगुंग करत.
मी काय म्हणतो,
नाही तर बरोबर. अरे भाऊ, यांना शिवाय लागत नाही. हे लातो के भूत बातो से नाही मानते अशावानी काम यांचं नाही का? बोलत नाही ना, मी साधे प्रश्न विचारत आहो तर बोलत नाही आहे. मागूनपासून मी तुम्हाला तो विकास आराखडा सूचना फलकावर लावा, सूचना फलकावर लावा, किती वेळा लावतो लावतो लावतो. अरे आज एक वर्ष होऊन गेलं आणि त्या सूचना फलक नवीन अंदाजपत्रक काढायचं आलं आणि तुम्ही तो आराखडा लावला नाही. मागच्या वर्षीचा 23-24चा लावला का आराखडा? विकास आराखडा तुम्ही सूचना फलकावर लावला होता ग्रामपंचायतच्या? हा, मुंडी हलवता सर. मी किती डाव विचारलं तुम्हाला, कधी लावता कधी लावता म्हणून. तुम्ही किती, माझ्याकडे पूर्ण व्हिडिओ आहे त्याचे, का तुम्ही लावतो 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 केले. हा, तो 22-23-चा लावला होता, 23-24चा लावलाच नाही तुम्ही. लावला हे हलवू नका सर, माझ्याकडे पूर्ण व्हिडिओ आहे. का तुम्ही प्रत्येक वेळी म्हणले व्हिडिओमध्ये का मी लावतो मी लावतो, पण तो कधी लागलाच नाही. आज नवीन अंदाजपत्रक काढायचं आलं तर तरी तुम्ही लावला नाही.
मी काय म्हणतो, एकच ठेकेदार बनवून नाही नाही नाही, टेंडर राहते तर मग टेंडर द्या ना आपल्याला.
मुंडी चालवता तुम्ही.
हो, तुम्ही ते अनिल भाऊ, एकच ठेकेदार काऊन ठेवला?
ठेकेदार मीटिंगमध्ये ठरवलं ना.
हो.
हो, आणि प्रत्येक पूर्ण विकास कामं एकच तो वासेकर ठेकेदाराचे. हा, सांडपाण्याचे प्रत्येक कामं सर तुम्ही एकाच ठेकेदाराला देता का? पूर्ण ग्रामपंचायतचा ठेका घेतला आहे का त्यांनी वासेकरांनी? प्रत्येक सांडपाण्याचे जेवढे तुम्ही काढले 3-4 लाखाच्या वरचे बिल्स आहे त्यांचे ई पेमेंट काढलेले आहे वासेकर एंटरप्राइजेसच्या नावानं. ते एकासोबत सर काढा ना, ऑनलाईन हे करा, टेंडर भरा, थोडा थोडा पैसा काढू काढू तुम्ही म्हणजे त्या एकाच ठेकेदाराला देऊन हे तुमचं संगनमत आहे, तुमचा काहीतरी स्वार्थ आहे त्याच्यामध्ये.
हे जे काम आता चालू आहे हे वाला आता ते नाही नाही, पाणी पाणी
पाणी ऑनलाईन
ते काम कोणाकडे आहे आता?
पुन्हा
त्यांना मला यांनी दिलं का?
बाजाराचे पैसे कोणाकडे जाते?
पूर्ण ते ग्रामपंचायतून देतात का त्याला देतात?
नाही गेला नाही, अजून मंथली गेली नाही ना.
हो.
कोणत्या मॅच केले, केले, कोणत्या कामाला लावले
नागपूरला
फक्त फाउंडेशन बांधलं आहे.
आता आपले हम्म?
सगळे गोटे तर ग्रामपंचायत सगळे गोटे माती
चिठ्ठ्या घेते ना.
हा.
गेला नाही.
नाही, माती याची आपली नालीची आहे का नाही?
हा.
ते आपण नाही.
कोणतं साफसूफ करता इकडं तो?
गोटे आहे ना त्यासोबत.
ते आहे
तुम्ही त्याकडून काहून घेऊन नाही मला समजत नाही खरं.
आळशी झाल्या भाऊ, कामचोर होऊन आहे, फुकटचा पैसा दाबाचा सवय होऊन गेली नाही का, खाऊ खाऊ बसायचं तिथं.
हे जे गोटे लागले, हे जे गोटे आणले ना, ते गोटे आणले, हे नालीचे गोटे होय ना, मग हा कसा वापरत आहे? त्याच्यावर तर अधिकार आपला ग्रामपंचायतचा आहे ना. तुम्ही मग बाकीच्या कामाला देता का गोटे?
नाही नाही नाही, ते वापरत नाही.
नाही, एखादी गावातलं काम राहिलं कुणाला पर्सनल, कुणाला चांगलं करायचे आहे, तर तुम्ही गोटे देता का त्याला? यायला काहून देता?
नाही भेटले त्यांना आणलं तर आपण
अहो, काही तुम्ही सांगा ना, तुम्ही विचारा नाही ना.
विचारतो
आणि बिना विचारता तुम्हाला कशी काय आणले ते?
मनमानी कारभार चालू आहे, मनमानी.
तुम्हाला बिना विचारता कशी काय आणले तुम्ही?
सरपंच साहेबाला विचारलं तर मी नव्हतो आता 2 दिवस.
हो अनिल भाऊ, तुम्ही विचारलं होतं का? तुम्ही विचारलं होतं का ते ग्रामपंचायतचे गोटे आणले आहे म्हणून? जे वापरत आहे ना आता ते त्याच्या पर्सनल कामासाठी.
कुठं कुठं वापरत आहे?
हे जे फाउंडेशन बांधत आहे त्याच्यात तो वापरत आहे.
आणले कुठून?
ते आता आणले कुठून म्हणजे सांगता का तुम्ही?
नाही नालीचे नालीचे का नालीचे
हा, नालीतून आणले ना. म्हणजे आपले आपले गोटे तो त्या पर्सनल कामासाठी वापरत आहे.
विचारला विचारतो विचारतो.
हा, तो पर्सनल कामासाठी विचारा कारण ते काय आपण नाही दिलं ना ग्रामपंचायत ना.
विचार.
जेव्हा एखाद्या ठेकेदाराला एवढं कामं नाही जमत तर त्याला आपण दुसरा ठेकेदार लावू शकतो ना.
पण यायचं मिळून असेल ना भाऊ, काहीतरी भेटत असेल यायले म्हणून तर त्या एकच ठेकेदाराला देते, नाही तर असे कसे देते लोक?
असं कसं तुम्ही
म्हणजे गावात लोकच नाही का काम करणारे?
असं कसं एकाच ठेकेदाराला तुम्ही देऊन
प्रत्येक काम त्यालेच, सांडपाण्यापासून तर मग स्वच्छ पाण्यापर्यंत, बिल्डिंग बांधण्यापासून तर का घरचे तुमचे असन काही सामान घ्यायचे.
आता मग काय
बघितलं मित्रांनो कसं आहे आमचे सचिव साहेब ग्रामपंचायत घोडपेठचे, आमचे सरपंच साहेब आहे, यांना कोणतेही काही विकासाचे प्रश्न विचारले ना तर यांच्याकडे उत्तरच नाही आहे. तर मग अशा कामचुकार आणि आळशी लोकांना म्हणजे पदावर ठेवायचं काय? हा व्हिडिओ गावाला, इथं गावाचे प्रत्येक काम भ्रष्टाचारी होत आहे, प्रत्येक कामात अनियमितता आहे, एकाच ठेकेदाराला पकडून ठेवलेले आहे, एकाच ठेकेदाराचे नावाने सर्व त्यांनी ई पेमेंट काढतात आणि कोणत्याही ग्रामसभेची सूचना नाही दिली नाही. म्हणून बघा हे आज कोणीच ग्रामसभेला येत नाही, प्रत्येक ग्रामसभा ही माहिती आहे का पूर्ण खाली जाते, इथं कोणी ग्रामसभेला येत नाही, म्हणजे यांनी बोलवतच नाही मुळात. तर मग अशा कामचुकार लोकांचं कसं करायचं? बाजाराचे पैसे तुम्ही सगळ्याकडून घेता म्हणते ना, बाजाराचं सामान्य फंडामध्ये जमा करताय का सर?
हा मेन गोष्ट बाजारात याचा मुद्दा होता, त्यासाठी विशेष सभा आहे.
हा.
अरे लिलाव करा तुम्ही, काही करा, पण त्यासाठी तर बाजाराच्या जागा घेण्यासाठी आम्हाला नाव
नाही, आता 6 महिने झाले, लिलाव नाही झालाय.
6 महिने झाले सर, लिलाव नाही झालाय.
6 महिन्याचे पैसे पैसे कोणत्या कामामध्ये इन्व्हेस्ट केले आहे एक?
हां
त्यामध्ये कालवाडे इन्व्हॉल्व आहे ना, आमची मागणी आहे का रोडवर
विचार विचार विचार.
सर, 6 महिने झाले की बाजार तुमच्याकडे आहे, तर तुम्ही कोणत्या कामात पैसे इन्व्हेस्ट केले आहे हे सांगा आम्हाला.
रोडवर कुठे बाजाराचे पैसे तुम्ही द्यायला नाही.
ओ गुरुजी सर काय म्हणताय सांगा.
6 महिने झाले, बाजाराची तुम्ही जे वसुली करत आहे ते पैसे कोणत्या कामात इन्व्हेस्ट केले आहे तुम्ही? जे वसुली करता तुम्ही, चिठ्ठ्या घेता बाजारातून,
हा वसुली केली आहे ना आपण ग्रामपंचायत.
ग्रामपंचायत जमा झाला.
हो, पण कोणत्या कामात इन्व्हेस्ट केले आहे ते?
हा
कोणत्या कामात इन्व्हेस्ट केले आहे?
कुठं ग्रामपंचायत जमा ते पैसे
सामान्य फंडात जमा करताय का सर? हां दाखवा बरं, दाखवा ना.
आता आपण
ग्राम आपल्या बाजाराच्या आठवडी बाजाराचा तुम्ही पैसा कुठे जमा, सामान्य फंडात जमा करता का कुठे जमा करता?
सामान्यमध्ये
हा.
16 तारखे ठेवली बुधवारी.
काय?
बुधवारी सभा ठेवली आणि तहकूब झाली.
अरे काहून?
लोक नाही आले.
लोकांना तुम्ही बोलवलंच नाही ना सर.
पहिली सभा, पहिली सभा.
झाली तहकूब.
पहिली सभा.
तुमचं प्रत्येक वेळी तेच आहे. लोक बोलवत नाही ना, प्रत्येक सभेला तहकूब तहकूब तहकूब.
लोक येत नाही, का करणार त्याला?
कोणी येत नाही, तुम्ही बोलवतच नाही तर कसे येणार सर?
आता माती.
आता हे इथून भद्रावती पोलीस स्टेशनमधून येऊ शकते इथं आपल्या ग्रामसभेले, तर गावातले लोक नाही येऊ शकत का तुम्ही बोलवले तर?
बोलवायला कसं आहे घरून? आपण अलाउन्स लावतो, नोटीस करतो.
मुख्य जाप्त्याला नाही बोलवलं, बीडीओला, कोतवालले नाही बोलवलं, कोण येत आहे? सरकारी ऑफिसर नाही इथं. मनमानी कारभार चालू आहे सर हा तुमचा. चुकीचा आहे सर हे, पूर्ण फ्रॉड भ्रष्टाचार चालू आहे तुमच्या कामात, प्रत्येक कामात भ्रष्टाचार चालू आहे आणि याच्यावर कारवाई झालीच पाहिजे. काम आहे सर, पूर्ण डाटा, आपल्या गावाचा डाटा ठेवणं तुमचं काम आहे. सांग ना, याले सांग, त्याले सांग, काय चुकीचं आहे ना सर? नुसता सरकारचा पैसा दाबायला बसलेले आहे तुम्ही, आहे का नाही?
सरपंच आहे ना, सरपंचाशी बोल, तक्रार करणं. तू बीडीओ आहे ना तिकडे.
तुम्ही नेहमी तुम्ही बीडीओची धमकी देते, बीडीओची धमकी देता तुम्ही, नेहमी बीडीओची धमकी देता.
काय बोला ना तुम्ही सरपंच आहे, गावचे सरपंच आहे. बाहेरगावचा सचिव राहिला म्हणून काय हे दावा?
दबावाचं नाही सर, मी फक्त विचारतो.
अरे सरपंच कशासाठी असते गावाचा?
अरे ते त्यांना माहीतच नाही ना सर, त्यांना माहीतच नाही सरकारी योजनाबद्दल, त्यांना माहिती नाही आहे.
गावातले लोक काय आता
तुम्ही त्यांना सांगितलं सर तेव्हा माहीत होणार आणि आम्ही गावालाही माहीत होणार.
बोलत जा ना कमीत कमी.
मुलाखत घेतो सर मी तुमची, नाही का? माझ्याकडे प्रश्न काढून ठेवलेले आहे आमच्या गावाच्या विकासाबद्दलच, गावाच्या माहितीबद्दल, किती मतदार आहे, किती वोटिंग कार्ड आहे, किती राशन कार्ड आहे, हे फक्त याची माहिती आहे. तर मला ते प्रश्नाची उत्तरं पाहिजे तुमच्याकडून. तुमच्याकडे डाटा आहे, तुम्ही त्या गोष्टीसाठी बसलेले आहे इथं ग्रामपंचायतमध्ये, तो डाटा तुमच्याकडे असणे आवश्यक आहे, अनिवार्य आहे न. तो डाटा मला तो आत्ता पाहिजे. माझ्याकडे प्रश्न आहे काढलेले.